नमस्कार सर, माझे नाव तन्वी राम येवले आहे. मी मानुरकर महाराज शाळेमधून आलेली आहे. मी आता आठवी मध्ये आहे. आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे विकसित आणि आत्मनिर्भर भारत. यावरती आम्ही टायडल एनर्जी बनवली आहे, स्मार्ट सिटी आणि industrial area. So first concept आहे ग्रीन हाऊस. तर ग्रीन हाऊस म्हणजे काय? तर हे ग्रीन हाऊस हे अं, हे जे ग्रीन हाऊस आहे, ही कन्सेप्ट आहे. आपण आजकाल बघतो, बिबट्याचे उदाहरण घेऊ आपण. अं, जे फार्मर शेतीमध्ये राहतात, जे शेतामध्ये राहतात, त्यांच्याविषयी ही खूप डेंजरस, धोकादायक आहे. ज्याने की जे बिबट्या असतात ते त्यांच्यासाठी हानिकारक, म्हणजे जे वाईल्ड ॲनिमल्स असतात ते ह्याच्यासाठी हान- हानिकारक असतात. जर आपण आज अं, इथून बिबट्या येतो, जो बिबट्याने ह्याचा टच झाला की हे जे आवाज देते आणि हे आवाज दिल्यानंतर ही जी पॉलिथिनची कॅरी बॅग आहे ती याच्यावरती उजाड टाकते आणि हे रिफ्लेक्शन होते, ज्याने की हा बिबट्या आहे तो घाबरून पळून जातो. याने काही अं, कोणत्या वाईल्ड ॲनिमल्सला काही नुकसान होत नाही आणि कोणाला काही घाबरत घाबरत नाही. याने फक्त आवाज येतो, अं, याला टच झाल्यानंतर आवाज येतो आणि ह्या आवाज झाल्यानंतर हा बिबट्या घाबरून जातो आणि ह्याच्यावरती ही लाईट रिफ्लेक्ट होते आणि हे सगळ्या आसपास अं, उजाड पडतो, ज्याने की ह्या बिबट्या, वाईल्ड ॲनिमल्स हे घाबरून जातात.
माझे नाव ओमकार चंद्रकांत जगताप, शाळेचे नाव जालंधर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रायमोहा. मग इयत्ता दहावीचा विद्यार्थी व माझ्या प्रयोगाचे नाव आहे शाश्वत शेती. यामध्ये आपण हायड्रोपॉनिक म्हणजे आपण पा माती बिन मातीशिवाय आपण पाण्यावर शेती केलेली आहे. याच्यामध्ये आपण पा- पाण्यातील जे खनिज आहेत ते आपल्याला पाण्यामध्ये मिळतात. आणि दुसरं म्हणजे आपण एरोपॉनिक मध्ये शेती दाखवलेली आहे. याच्यामध्ये आपण एक मोटर जोडलेली आहे, त्यामुळे काय होईल, पाण्यामध्ये ऑक्सिजन निर्माण होईल आणि जे वरचे जे ग्रो होते. व्हर्टिकल फार्मिंग म्हणून आपण दाखवलेले आहे. यामध्ये आडवी शेती आणि उभी शेती याच्यामध्ये आपण कमी खर्चामध्ये आपण शेती करू शकतो व व याच्यामध्ये मजुराची ला- मजुराची गरज नाही आणि जास्त मातीची गरज नाही. हे- आणि ते- तिसरी गोष्ट, आपण बायो बायोगॅस प्लांट म्हणजे जे सेंद्रिय खत आपण निर्माण करू शकतो. घरातील कचरा असेल, गोबर गॅस असेल, याच्यामध्ये आपण मिथेन हा वायू निर्माण करू शकतो. आणि न्यू न्यू ॲग्रिकल्चर म्हणून आपण दाखवलेलं आहे. याच्यामध्ये आपण जे आपला ग्रामीण भाग आहे, त्यामुळे आप- ग्रामीण भागामध्ये आपण शेतकरी लगेच पाणी सोडतात. त्यामुळे काय होतं, जे मुळापर्यंत पाणी पोहोचत नाही आणि जास्त लवकर बाष्पीभवन होतं. ते आपण नवीन व्हॅक्युम तयार केलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाणी असं सोडू शकतो, लवकर मुळापर्यंत पाणी पोहोचत आणि जास्त लवकर बाष्पीभवन पण होणार नाही.
सर्वांचं स्वागत आहे. आज शिरूर कासार येथे त्रेपन्नवे बाल वैज्ञानिक प्रदर्शनाचं अ, बक्षीस वितरण समारोप करण्यात आला. अ, कशा पद्धतीने अ, विज्ञान प्रदर्शन अ, साजरा करण्यात आला, आपण याची माहिती गट शिक्षण अधिकारी अ, प्रशांत शिंदे सर आहेत यांच्याकडून घेणार आहोत. सर, आज त्रेपन्नवे बाल साहित्य अ, जे होतं बालविज्ञान प्रदर्शन ते घेण्यात आलं होतं, कशा पद्धतीने अ, शाळांनी सहभाग घेतला होता, काय माहिती सांगा.
आमचं तालुकास्तरीय ब- विज्ञान प्रदर्शन सुभद्राबाई विद्यालय कागडगाव येथे पार पडलं आहे. यामध्ये तीन दिवस हे विज्ञान प्रदर्शन होतं, एकतीस, एक आणि दोन. आज समारोप झाला. दिवसभर सर्व शाळांचं मूल्यमापन झालं. यामध्ये प्राथमिक विभागातून साठ शाळा आणि माध्यमिक विभागातून अठ्ठेचाळीस शाळा, तसेच शिक्षक साहित्यही प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता. त्यामध्ये मूल्यमापन झाल्यानंतर आज शेवटी प्राथमिक विभागामधून प्रथम आलेल्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय या विद्यार्थ्यांना जे काही बक्षीस दिलं त्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आपण दिलेलं आहे. तसेच माध्यमिक विभागातून जे काही पहिल्या शाळा या ठिकाणी उत्तीर्ण ठरल्या, विजयी ठरल्या, त्यांनाही प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलेलं आहे. दोन दिवस, तीन दिवस हे अगदी सर्व शाळा या ठिकाणी तालुक्यातील शंभर शाळांनी जवळपास सहभाग घेतला आणि एक आनंदी वातावरणामध्ये या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन आमचं पार पडलं. या शाळेने आणि संस्थेने खूप आम्हाला जे पाहिजे ते सहकार्य या ठिकाणी केलं, सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि निश्चितच आता जिल्हा स्तरावर आमचे विद्यार्थी जाऊन निश्चित राज्यापर्यंत आमचे विद्यार्थी निश्चित नंबर घेतील अशा प्रकारचा विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे.
त्रेपन्नवे बालवैज्ञानिक प्रदर्शन इथं भरवण्यात आलं होतं, त्याच्यामध्ये अनेक अ, मुलांनी सहभाग घेतला होता. तर कोणकोणते अ, प्रात्यक्षिक याच्यामध्ये अ, विज्ञान प्रदर्शनामध्ये दाखवण्यात आले होते?
अगदी सध्या नवीन जे ए आय आहे, पोल्युशन असेल किंवा ज्या काही समस्या आहेत सध्याच्या ज्या करंट समस्या आहेत यावर विद्यार्थ्यांनी साहित्य तयार केलेलं आहे आणि निश्चित नवीन जे काही गोष्टी आता येत आहेत त्यावर विद्यार्थी जागरूक आहेत आणि वेगवेगळ्या अगदी क्रिएटिव्ह असं साहित्य या विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेलं आहे.
माझ्यासोबत इथं अ, शाळेचे संस्था चालक आहेत, ज्यांच्या अ, शाळेमध्ये आज हे विज्ञान प्रदर्शन अ, भरवण्यात आलं होतं. सर, आज अ, इथं तुमच्या सुभद्राबाई माध्यमिक विद्यालयामध्ये अ, विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. कशा पद्धतीने अ, साजरी करण्यात आलं व अ, किती विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता आणि किती प्रात्यक्षिके सादर करण्यात आले होते?
आज त्रेपन्नवा बालविज्ञान प्रदर्शन आज या शाळेमध्ये या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय शिंदे सर यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने नियोजन करून या ठिकाणी बाल विज्ञान किंवा बाल वैज्ञानिक कशा पद्धतीने तयार व्हायला पाहिजेत याचं मार्गदर्शन माननीय शिंदे सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची टीम असेल, सर्व केंद्रप्रमुख असतील, शिक्षकवृंद असेल, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, यांना उत्कृष्ट असं मोलाचं मार्गदर्शन I I टीमध्ये आपल्याला जायचं असेल, विज्ञान युगामध्ये जर जगायचं असेल तर बालपणापासूनच या ठिकाणी आपण विज्ञानावर प्रयोग करणं, वेगवेगळे संशोधन निर्माण करणं, संशोधन तयार करणं हे अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने आमच्या जमीर सरांनी आणि शिंदे सरांनी या ठिकाणी दाखवून दिलं. त्याबद्दल संस्थेच्या वतीनं आणि आपणा सर्वांच्या वतीनं मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि असेच वैज्ञानिक घडत ही सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज आपण पाहिलं अ, तालुक्यातील अ, तागडगाव येथील शाळेवर अ, बालविज्ञान प्रदर्शन अ, घेण्यात आलं होतं. त्या विज्ञान प्रदर्शनामध्ये अनेक शाळेतील अ, लहान मुलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता व वेगवेगळे प्रात्यक्षिके साद अ, सादर करून त्यांनी आज मोठ्या प्रमाणामध्ये इथं अ, विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेऊन अ, उपस्थिती दाखवली होती. धन्यवाद.